shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील सहा डीपी रस्त्याच्या कडेला तब्बल पाच हजार मोठ्या वृक्षांची लागवड करण्यात येणार आहे. आतापर्यंत एक हजार दोनशे पन्नास झाडांची लागवड पूर्ण झाल्याचा दावा महापालिकेने केला आहे. वृक्ष लागवड आणि संवर्धनाबाबत उदासीन असलेल्या महापालिकेने यंदा प्रथमच वृक्ष लागवडीसाठी मोठी आर्थिक तरतुदी केली आहे. यापूर्वी वसुंधरा महोत्सवाअंतर्गत दरवर्षी वृक्ष लागवड करण्यात आली. मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड झाल्याचे कागदोपत्री दाखवण्यात आले. प्रत्यक्षात मात्र लावलेली ही झाडे मोठी झालीच नाही. सुमारे पाच लाख लोकसंख्येच्या नगर शहराला नऊ लाख वृक्षांची गरज आहे. असे असताना महापालिका प्रशासन आणि पदाधिकाऱ्यांनी वृक्ष लागवडीकडे दुर्लक्ष केले आहे. खाजगी ठेकेदार संस्थेची या कामात मनमानी सुरू आहे. त्यामुळे वृक्ष लागवडीचे हे उद्दिष्ट कसे पूर्ण होणार असा प्रश्न निर्माण झाला आहे. आषाढी एकादशी निमित्त एस टी महामंडळाच्या ahmednagar विभागाने दोनशे चाळीस जादा बसचे नियोजन आखले आहे. या बस तेरा जुलै ते बावीस जुलै या कालावधीत उपलब्ध होणार आहे. सर्व आगारातील बस नगर शहरातील तारकपूर बस स्थानकातून सुटणार आहे. तसेच परतीच्या प्रवासासाठी पंढरपूर येथील विठ्ठल कारखाना स्थानकातून सुटतील अशी माहिती एस टी प्रशासनाने दिली. आषाढी पंढरपूर यात्रेनिमित्त एस टीकडून जादा प्रवासी वाहतुकीचे नियोजन आखण्यात आले आहे. पंढरपूर यात्रेसाठी जाणारी कोणतीही बस माळीवाडा स्थानकातून नव्हे तर तारकपूर बस स्थानकातून सुटतील. वैदुवाडी येथे सुरू असलेल्या अनधिकृत गॅस रिफिलिंग सेंटरवर तोफखाना पोलिसांच्या पथकाने छापा टाकून त्रेपन्न गॅस टाक्या जप्त केल्या. काळू मारुती शिंदे याच्या विरोधात अंमलदार सतीश त्रिभुवन यांच्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सावेडी उपनगरात वैदुवाडी येथे एका घराच्या आडोशाला पत्र्याच्या शेडमध्ये काळू मारुती शिंदे हा बेकायदेशीररित्या एच पी व भारत गॅस कंपनीच्या गॅस टाक्या बाळगून अनधिकृतरित्या रिफिलिंग करत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांना मिळाली होती. त्यानुसार गुन्हे शोध पथकाने छापा टाकून शिंदे यांच्या ताब्यातून त्रेपन्न गॅस टाक्या, तीन इलेक्ट्रिक मोटार, गॅस रिफिलिंग करिता लावलेली मशीन, दोन पाईप असा चार लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. अधिक तपास police head constable Pradeep Bade करत आहे. महापालिका प्रशासनाला गतिमान करण्यासाठी तसेच नगरकरांमध्ये महापालिकेबद्दल आपलेपणाची भावना वृद्धिंगत करण्यासाठी प्रयत्न केले जातील. नागरिकांचे दैनंदिन प्रश्न प्राधान्याने सोडवण्याचा प्रयत्न केला जाईल. स्वच्छ, सुंदर, हरित नगर शहर बनवण्यासाठी काम केले जाणार आहे, असे प्रतिपादन महापालिकेचे नूतन आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी केले आहे. महापालिका आयुक्त तथा प्रशासक पदाचा कारभार स्वीकारल्यानंतर आयुक्त यशवंत डांगे यांनी अधिकारी व प्रभाग अधिकाऱ्यांची संयुक्त बैठक घेतली, त्यावेळी ते बोलत होते.
Ahmednagar बॅकस्टेज आर्टिस्ट असोसिएशनतर्फे स्वर्गीय शेठ श्यामकुमार सुंदरजी बिहानी बंगडीवाला स्मृती राज्यस्तरीय आंतरशालेय कथाकथन स्पर्धा व दिनांक एकवीस जुलै रोजी स्वर्गीय मनीष कुलकर्णी स्मृती राज्यस्तरीय खुल्या स्वलिखित मराठी काव्यवाचन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून कथाकथन स्पर्धेचे हे सलग एकविसावे तर काव्यवाचन स्पर्धेचे हे अकरावे वर्ष आहे. दिनांक वीस ते एकवीस जुलै रोजी या स्पर्धा संपन्न होणार आहे, अशी माहिती ahmednagar बॅकस्टेज आर्टिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष प्रसिद्ध अभिनेते आणि दिग्दर्शक मिलिंद शिंदे यांनी दिली आहे. शहराची खबरबातमध्ये येथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.